चला रोल.
ताई, तुम्ही या ग्रामस्थांशी चर्चा केली आज, जे ग्रामस्थांचं म्हणणं होतं, तुमच्यावरही आरोप केलाय ग्रामस्थांनी, तुमच्या इथं जमिनी आहेत उदाच्या वाडीत वगैरे, आणि त्यालाही तुम्ही उत्तर दिलं. आता नेमकं या आंदोलनाची दिशा
नाही, माझ्यावर झालेल्या ज्या आरोपाची कोणी इन्क्वायरी करावी, नो प्रॉब्लेम, कारण का त्याच्यात तथ्यच नाहीये.
आता काय दिशा असेल पुढची?
ही गॉसिप कोणीतरी मुद्दामून वाह्यातपणा करून माझ्या विरोधात करतंय, त्याची इन्क्वायरी करावी, कारण का सगळे पेपर्स ऑनलाईन आहे. आरोप ज्या व्यक्त कुठे गेला नंतर दिसलाच नाही आरोप करणारा, तो भाग वेगळा, पण त्याची माझ्यावर जो आरोप झाला तो काय कोणी उद्या जर तलाठीच्या ऑफिसमध्ये गेलं तर तो इझिली कळू शकेल. तर मला त्याची काय फार चिंता वाटत नाही, कारण का मला तसले प्रॉब्लेम्स नाही आहेत. एक दुसरा मुद्दा की उद्या SPच्या बरोबर मीटिंग ठेवली आहे, तुम्ही सविस्तर सगळी मीटिंग पाहिलेली आहे. उद्या बघूया एकच्या मीटिंगमध्ये काय होतं.
जागा बदलणं तुम्हाला वाटतं का तांत्रिकदृष्ट्या आता ते पॉसिबल आहे? जी कमिटी दिल्लीची आलेली होती, ज्यांनी ही साईट फायनल केली, ही सगळी प्रक्रिया जी आहे म्हणजे 5 वर्षापूर्वी जे थांबलं होतं ते 5 वर्षानंतर पुन्हा त्याच हा प्रकल्प.
नाही, खरं तर मी मगाशी माझ्या भाषणात सांगितलं की मी स्थानिक आमदार विजय बापू शिवतरे, आधीचे सगळे आमदार, त्याचबरोबर म्हणजे संजय जगताप असतील किंवा अशोक टेकावडे असतील, दुर्गाडे लढली आहेत, अशा सगळ्या कॉन्टॅक्ट आहे. कारण माझी इच्छा आहे की याच्यात राजकारण कुठलं येऊ नये. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचीही मी वेळ, माझा प्रयत्न राहील की शांततेच्या मार्गाने एका विश्वासाच्या नात्याने आपण सगळ्यांनी मिळून हा प्रश्न सोडवावा, ह्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे.
तांत्रिकदृष्ट्या हे कितपत शक्य वाटतं तुम्हाला? म्हणजे सर्वे झालेला आहे साईटचा, आयडेंटिफिकेशन झालेलं आहे.
मी तुम्हाला खरं सांगू, यातल्या बऱ्याच गोष्टी मला माहिती आहेत, पण मला त्याच्यात समज गैरसमज वाढवायचे नाही आहेत आता. त्याच्यामुळे मी जितकं आमच्यापैकी ज्याला त्यातल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत ते जितकं कमी बोलेल आणि समंजसपणा, जबाबदारीने आम्ही जितकं लोकांना कॉन्फिडन्समध्ये देऊन सरकारची अतिशय विनम्रपणे मार्ग काढण्याला सहकार्याची भूमिका घेऊ, तितक्या लवकर हा प्रश्न सुटेल.
विजय शिवतारे असं म्हणतात की इथल्या सर्व प्रकरणामध्ये दलाल घुसवलेले आहेत, अशी त्यांची प्रतिक्रिया.
मला याची मी उद्या जरूर, कारण का मी सगळ्यांनाच फोन करणार आहे उद्या सकाळी. आत्ताच केले असते पण 10 वाजलेत, मी उद्या जरूर सगळ्यांना विचारेन. Thank you.
1 वाजता मी भेटणार आहे, तेव्हा भेटल्यावर लगेच उत्तर देईल. त्याचं उत्तर मला उद्या 1 वाजता असेल.
अहो, पण गुन्हा नसताना सुद्धा उचललंय पोलिसांनी चालता चालता. आणि आता काय ते म्हणतात, तो पिंजऱ्यात बसलेला व्हिडिओ तुमच्या का आहे का? पिंजऱ्यात बसलेला शेतकऱ्याच्या मुलाचा व्हिडिओ काढतं का कोण? आता काय ना, तुम्ही इथं भाषण ठोकताय, तुम्ही काय राग मानू नका. ही कुणाकडे चालल्यात नाळकांड? इकडंच चालल्यात. शेतकऱ्याकडे चालल्यात का? पोलिसांनी असा प्रश्न विचाराव का? हा?
बरं आहे, मी उद्या एसपींशी बोलते.
कसं आहे, आता 2 महिने झालं,
त्यांच्या मुलाला आहे ना बीपीचा त्रास.
6 महिन्याची पोरगी आहे, गोळ्या चालू आहेत पोराला माझ्या, ECG ही केलेलं आहे, त्यांनी काय करायचं?
काळजी करू नका, उद्या उद्या दुपारपर्यंत मार्ग काढू, तुम्ही काळजी करू नका.
नाही तर मी तिथंच हे करील, जीव देईल मी माझा.
आम्ही आहोत ना मार्ग काढायला, कशाला असं?
तसं नाही, खरंच लय अवघड केलं. त्यांनीच माझा नवरा पण गेलाय, मुलाला पण तो त्रास म्हणल्यावर काय करणार? आणि त्याला ती ही बाजू चालता चालता उचलली त्याला तर. आणि हे जे दगडी फेकायच्या अगोदर ह्यांना घेतलेलं आहे, त्याला काय ते ही झाल्यावर नाही काय उचलले.
दंगल व्हायच्या अगोदरच उचललेलं आहे.
काही मुलांची सगळी माहिती काढतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, अजिबात लेखाची तुम्ही पण काही काळजी करू नका. उद्या 1 वाजताच्या मीटिंगमध्ये आपल्या साई मुलांसाठी आपण मार्ग
आम्हाला आमचे मिस्टर उद्या घरी पाहिजे.
उद्या घरी आलीच पाहिजेत आमची पोरं.
उद्या संध्याकाळी मी तुम्हाला परत एकदा सांगते, ह्या गावकऱ्यासोबत.
उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही हे करणार,
तुम्ही असं करा, तुम्ही उद्या असं करा, या ऐका, तुम्ही असं करा, एक एक गाडी करू आपण, तुम्ही यांना घेऊन 1 वाजता या.
कारण आमच्या घरी कुणी नाहीये दुसरं लेडी जेंट्स लोक.
एक गाडी अमोल दादा मी करून तुम्ही उद्या या, तुम्ही या,
परत ती लहान मुलगी राहत नाही आमच्याशिवाय, त्या पोराशिवाय पण.
तेच सांगायचं होतं ताई यांचं.
तुम्ही या. तुम्ही असं करा, मी तुमच्यासाठी गाडी करते, तुम्ही या महिलांना घेऊन या.
घेऊन येते
हे पाठवते मी गाडी, तुम्ही या. आपण त्यांना पण हे बघा, त्यांची मुलं ह्याच्यासाठी म्हणूनच मी विनंती करते ताई तुम्हाला की मी गाडी पाठवते, तुम्ही या सगळ्या महिलांना घेऊन या, तर त्यांनाही अर्थातच हे सगळे
उद्या फक्त आता ही तिन्ही मुलं जी नेल्यात ना ताई, कारण आम्हाला कुणाचाही आधार नाहीये. आमच्या घरात फक्त एकच जेंट्स लोक आहे.
तिन्ही मुलं नेल्यात ना, तिन्ही मुलं एकटी एकटीच येत.
आणि ते उद्या
तुम्ही काळजी करू नका.
आणि आम्ही काम करू तेव्हा खाऊ, असं बी नाही की आमची पोरं नोकरीला
सुटले पाहिजेत.
सगळी 6 जण आहेत.
येतात.
4 5 2 गाड्या करा आणि तुम्ही या महिलांना घेऊन या.
नाही,
हा, उद्या या.
पण उद्या संध्याकाळी गॅरंटी आमची पोरं घरी आम्हाला पाहिजे.
उद्या सुटले पाहिजे.
उद्या 1 वाजता गाडी घेऊन सगळ्यांना तुम्ही ताई आणि या सगळ्यांना घेऊन तुम्ही या.
उद्या आपण जाऊ.
चला.